नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असणारं कोरेगाव हिंदकेसरी मैदान येत्या दोन मेला आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, या मैदानाची वाट अखंड महाराष्ट्रातील bailgada प्रेमी बघत आहेत. आणि मित्रांनो, या मैदानासाठी आणि भरपूर दिवसानंतर दुखापतीतून घोटचा छोटा सर्जा, वेगाचा बादशाह मित्रांनो घाटावरती येत आहे मित्रांनो. आणि सर्जा येणार म्हटलं तर चर्चा आहे पायऱ्याची. तर मित्रांनो, खूप चर्चा चालू आहे की दशम हिंदकेसरी bakasur आणि घोटचा छोटा सर्जा ही जोडी पळणार आहे. परंतु मित्रांनो, खूप कमेंटसुद्धा येतात की घोटचा छोटा सर्जा bakasurसोबत नाही तर नक्की कोणत्या नंदीसोबत. तर मित्रांनो, अशी सुद्धा अपडेट येते की कारुंडे एक्सप्रेस चिक्या सध्या चालू सीझनमध्ये जो टॉपमध्ये पळतोय आणि एक नंबर करतोय असा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि घोटचा छोटा सर्जा पळणार अशी मित्रांनो खूप अपडेट येत आहे. बघूया मित्रांनो नक्की कोण असेल पैरा. bakasur आणि घोटचा छोटा सर्जा ही सुद्धा मित्रांनो गाडी टॉप पळेल, तसेच चिक्या आणि घोटच्या सर्जाची गाडीसुद्धा. तर चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.